मित्रांनो, A N V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज जो मी धडा तुम्हाला वाचून दाखवणार आहे त्या धड्याचं नाव आहे वीरांगना. हैदराबादच्या स्वातंत्र्यलढ्यात अनेक पराक्रमी वीर धारातीर्थी पडले. अशा पराक्रमी व्यक्तींच्या नामावलीत गोदावरीबाई टेके यांचे नाव प्रामुख्याने घ्यावे लागेल. उस्मानाबाद जिल्ह्यातील ईट हे गोदावरीबाईंचे लहानसे गाव. त्यांचे पती किसनराव टेके रझाकारांच्या अत्याचाराविरुद्ध लढत होते, तर त्यांचा वीस वर्षांचा मुलगा सरहदवरील कॅम्पमधून स्वातंत्र्यासाठी झुंजत होता. दोघेही सत्याचे आणि शस्त्राचे पूजक होते. स्वातंत्र्यासाठी झुंजावे, शत्रूला मारोनी मारावे हे त्यांचे ब्रीद. वाघासारख्या तडफदार किसनरावांना शत्रू दबकून असत. भूम व कळंब या दोन तालुक्यातील रझाकार तर सतत त्यांच्या मागावर असत, पण किसनराव त्यांना दाद लागू देत नसत. एकदा निशस्त्र किसनरावांना रझाकारांनी अचानक घेरले. दुरूनच त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. किसनराव ठार झाले. पतीच्या निधनाची ही दुःखद वार्ता गोदावरीबाईंच्या कानी आली. मुलगा कॅम्पवर गेलेला, घरी त्या एकट्यात. अशा अवस्थेत त्या अतिशय संतप्त झाल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंऐवजी सुडाचा अंगार भडकू लागला. गोदावरीबाई घाबरणाऱ्या नव्हत्या, डगमगणाऱ्या नव्हत्या. वीरमरण पत्करणाऱ्या किसनरावांच्या त्या सहचारिणी होत्या. क्षणभरातच गोदावरीबाईंनी मनाशी काही निश्चय केला. त्यांनी घराचे दरवाजे लावून घेतले. खुंटीवर अडकलेली पतीची रायफल हाती घेतली. त्या शस्त्राला वंदन केले आणि त्या स्वतःशीच म्हणाल्या, पतीच्या हत्येचा बदला घेईन तरच त्यांची सहचारिणी शोभेन. किसनरावांच्या हत्येनंतर रझाकार किसनरावांच्या वाड्यावर चालून आले. त्यांनी वाड्याला चारी बाजूंनी वेढा दिला. वाड्याचे दरवाजे बंद होते. दरवाजा फोडून आत घुसण्यासाठी रझाकार पुढे सरसावले. तेव्हा हातात रायफल घेऊन सावधपणे उभ्या असलेल्या गोदावरीबाईंनी खिडकीतून नेम धरला. धाडकन बार उडाला. त्याबरोबर एक रझाकार उडून खाली कोसळला. संपला. गोदावरीबाईंनी पतीच्या हत्येचा बदला घेतला. रझाकारांत भयाची लाट पसरली. वाघिणीने झडप घालून एका रझाकाराचा फाडशा पाडला. इतक्यात दुसरी गोळी सुं सुं करत आली. रझाकार सैरावैरा पळू लागले. शेवटी त्यांनी घर पेटवायचे ठरवले. एका स्त्रीसमोर मात्रा चालेना म्हणून तिचे घरच पेटवून देणे ही काय शौर्याची कामगिरी झाली?
रझाकारांनी वाड्यास आग लावली. गोदावरीबाई वाड्यात कोंडल्या गेल्या. धुराचे लोट निघू लागले. वाड्यातून गोळ्या सुसाटत होत्या. आग वाढत चालली होती, पण गोदावरीबाईंना त्याची तमा नव्हती. आपण जळून जाऊ याचे त्यांना भय नव्हते. निर्भयपणे ती वीरांगना आतून गोळीबार करत होती. अग्नीच्या लवलवत्या ज्वाळा गोदावरीबाईंच्या जवळ येऊ लागल्या. वाडा सर्व बाजूंनी पेटला. ज्वाला आकाशात झेपावू लागल्या. आतून होणारा गोळीबारही थांबला. त्या अग्निज्वालांनी या तेजस्वी शूर ज्वालेला आपल्यात सामावून घेतले. स्वातंत्र्य संग्रामाच्या इतिहासात आणखी एक नाव सोनेरी अक्षरांत उमटले. या धड्याचे लेखक वसंत पोतदार हे आहेत. असेच जुने मराठी बालभारती पुस्तकातील धडे ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा.